बघायला गेलं तर शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो तो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. चला आता सपोज आपण सुरुवात करू त्याच्या लेक्चरमध्ये. बघायला जर गेलं तर आजचं महत्त्वपूर्ण बँक आहे ज्याचं नाव आहे जागतिक बँक. ओके, जागतिक बँकेचं मुख्यालय कुठे आहे? तर जागतिक बँकेचं मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC येथे. ठीक आहे, तर वॉशिंग्टन DC America येथे काय जागतिक बँकेचं मुख्यालय आहे. त्याच्यानंतर जर पुढे बघायला गेलो तर पुढे आहे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, यालाच काय म्हणतो आपण? IMF म्हणतो. ठीक आहे, आणि IMFचं जर मुख्यालय बघायला गेलं तर ते पण मुख्यालय तिचं वॉशिंग्टन DC America येथेच आहे. ठीक आहे, आणि IMF आणि वर्ल्ड बँक, ओके, ह्या दोन्ही काय आहेत तर ट्विन सिस्टर किंवा जुळ्या बहिणी म्हणून काय कार्यरत आहे. ठीक आहे, ट्विन सिस्टर या नावानं यांना ओळखलं जातं. ओके, आणि IMF जी मुद्रा आहे तिचंच नाव आहे SDR. Okay, याच्यामध्ये स्पेशल ड्रॉइंग राईट्स याचा काय होतं, फुल फॉर्म होतं. त्याच्यानंतर बघायला गेलं तर दुसरी संस्था येते युनेस्को, आणि युनेस्कोचं मुख्यालय आहे पॅरिस, फ्रान्स या देशामध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर जर पुढे बघायला गेलो, पुढे आहे आंतरराष्ट्रीय सौर आघाडी, हिलाच काय म्हणतो आपण? ISA किंवा इंटरनॅशनल सोलर अलायन्स म्हणतो. हिचं मुख्यालय कुठे आहे? तर हिचं मुख्यालय आहे गुरुग्राम, हरियाणा येथे. त्याच्यानंतर पुढे बघायला गेलो तर पुढे जाणार आहोत, याला म्हणू IC, यालाच इंटरनॅशनल कोर्ट किंवा आंतरराष्ट्रीय न्यायालय म्हणू. आणि आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं मुख्यालय कुठे आहे? तर ते आहे the Hague, Netherland येथे. त्याच्यानंतर आपण समोर जाणार आहोत. समोर जर बघायला गेलं तर नेक्स्ट संस्था आहे युनो, यालाच काय म्हणू आपण? संयुक्त राष्ट्र. आणि या संयुक्त राष्ट्राचं मुख्यालय कुठे आहे? तर त्याचं मुख्यालय आहे न्यूयॉर्क, USA मध्ये. त्यानंतर आपण समोर बघायला गेलो तर समोर आहे महत्त्वपूर्ण संस्था जिचंच नाव आहे युनिसेफ, आणि युनिसेफचं मुख्यालय आहे न्यूयॉर्क येथेच. ओके, USA मध्ये आपल्याला युनो आणि युनिसेफचं मुख्यालय बघायला भेटतं. त्यानंतर पुढची संस्था आहे OPEC. ओके, OPEC म्हटलं जातं. ओके, त्याच्यानंतर ओपेकचं मुख्यालय आहे व्हिएन्ना येथे. व्हिएन्ना कुठे आहे? तर ऑस्ट्रिया येथे. ऑस्ट्रेलिया नाही आहे, याचं उत्तर ऑस्ट्रिया आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा कारण की इथं चुकीला प्रश्न येऊ शकतो. ओके, त्याच्यानंतर पुढे जर बघायला गेलं तर दुसरी संस्था आहे जिचं नाव आहे WWF. Okay, world wild life fund या नावाने ही ओळखलं जाते आणि हिचं मुख्यालय आहे ग्लँड, स्वित्झर्लंड येथे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढची संस्था आहे IUCN. Okay, आणि याचं फुल फॉर्म होतं International Union for Conservation Nature. Okay, याचं पण मुख्यालय ग्लँड येथेच आहे जे की स्वित्झर्लंड या देशामध्ये आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण समोर जाणार आहोत. समोर जर बघायला गेलं तर बघा समोरची संस्था आहे युरोपियन युनियन, ओके, त्याला EU म्हणू. EUचं मुख्यालय आहे ब्रुसेल्स, बेल्जियम येथे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढची संस्था आहे, पुढच्या संस्थेचं नाव आहे आशियान. ओके, आणि आशियान या संस्थेचं मुख्यालय कुठे आहे? तर ते आहे जकार्ता, इंडोनेशिया या देशामध्ये. त्याच्यानंतर पुढे जर बघायला गेलं, पुढची संस्था आहे आपली SCO, Shanghai सहयोग संघटन असं तिला म्हणलं जातं, शंघाई सहयोग ऑर्गनायझेशन पण आहे. तिचंच मुख्यालय बीजिंग, चायना या देशामध्ये, ठीक आहे, किंवा चीनमध्ये. त्याच्यानंतर पुढे जर बघायला गेलं, पुढची संस्था आहे बिमस्टेक आणि बिमस्टेकचं मुख्यालय आहे जे की ढाका, जे कुठे आहे? बांगला या देशामध्ये, बांगलादेश इथं बिमस्टेकचं मुख्यालय आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जर पुढची संस्था बघायला गेलो तर पुढची संस्था आहे NATO आणि नाटोचं मुख्यालय आपल्याला ब्रुसेल्स, बेल्जियम इथेच बघायला भेटतं. त्यानंतर आपण समोर जाणार आहोत. समोरची संस्था आहे सार्क, SARC. Okay, आणि या सार्क संस्थेलाच काय म्हटलं जातं? दक्सेस पण म्हटलं जातं. ठीक आहे. त्या दक्सेस या सारख्या संस्थेचं मुख्यालय कुठे आहे? काठमांडू, नेपाळ या देशामध्ये आहे. त्याच्यानंतर पुढे जर बघायला गेलो तर पुढची संस्था आहे FAO, यालाच म्हणू आपण फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन आणि हिचं मुख्यालय कुठे आहे? तर हिचं मुख्यालय आहे रोम, इटली या देशामध्ये. त्याच्यानंतर आपण समोर जाणार आहोत. समोरची संस्था येते इंटरपोल. ओके, आणि याचं फुल फॉर्म होतं इंटरनॅशनल पोलीस. ठीक आहे. आणि याच काय होतं, या संस्थेचं मुख्यालय जर बघायला गेलं तर या संस्थेचं मुख्यालय लिओन, फ्रान्स या देशामध्ये. आता जर बघायला गेलं तर इंटरपोललाच काय केलं जातं भारतामध्ये, आपल्या इंडियामध्ये याचं सिमिलर म्हणून काम करण्यासाठी भारत पोल, ओके, भारत ही काय केलं आहे, ऑर्गनायझेशनची स्थापना केलेली आहे. ठीक आहे, लेटेस्ट झालेली आहे. त्याच्यानंतर जर पुढे गेलो आपण तर पुढची संस्था बघायला भेटते आपल्याला IOC, हिलाच काय म्हटलं जातं? International Olympic committee. Okay, आणि या कमिटीच्या जागी म्हणजे सॉरी, याचं मुख्यालय जर बघायला गेलो आपण तर याचं मुख्यालय ल्युसाने, स्वित्झर्लंड या देशामध्ये. ओके, त्याच्यानंतर पुढे जर बघायला गेलो, पुढे दोन संस्था बघायला भेटतात आपल्याला. जी पहिली संस्था आहे जागतिक व्यापार संघटन, तिलाच म्हणतो आपण WTO, trade म्हणजेच व्यापार. आणि याचं जर मुख्यालय बघायला गेलं तर याचं मुख्यालय आहे जिनेवा, स्वित्झर्लंड या देशामध्ये. त्याच्यानंतर आपण समोर जाणार आहोत. समोर जर गेलो तर समोर दुसरी संस्था आहे, हिला पण WTOच म्हणतो, पण ही या टीचं लॉंग फॉर्म काय होतं तर याचं होतं tourism. Okay, world tourism organisation. आणि या संस्थेचं मुख्यालय जर बघायला गेलं तर मॅड्रिड, स्पेन या देशामध्ये आहे. त्याच्यानंतर आपण समोर जाणार आहोत. पुढची संस्था आहे ICC म्हणजे इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल. ओके, आणि याचं मुख्यालय दुबई येथे आहे. आणि दुबई कुठे आहे तर संयुक्त अरब अमिरात. ओके, म्हणजेच UAE या देशामध्ये ती पाहायला भेटते, संयुक्त अरब अमिराती या देशामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे गेलो, पुढची संस्था आहे BCCI. Okay, Board of Cricket Council of India. ठीक आहे. आणि या संस्थेचं काय आहे मुख्यालय जर बघायला गेलं तर BCCIचं मुख्यालय आपल्याला वानखेडे स्टेडियम मुंबईमध्ये बघायला भेटतं. त्याच्यानंतर पुढची संस्था आहे SIDBI. Okay, Small Industrial Development Bank of India. आणि इथं राज्यसेवेनं जाऊन काय केलं, ग्रुप सीनं इथं प्रश्न विचारला आहे, सिडबीचे स्थापना वर्ष आलेलं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, ही सिडबी खूप महत्त्वपूर्ण संस्था आहे. त्याच्यानंतर पुढे जर गेलो, हिचं मुख्यालय आपल्याला भारतामध्ये बघायला भेटतं आणि लखनौ याच्यामध्ये काय म्हणतात, लखनौमध्ये इंडियामध्ये बघायला भेटतं, UPमध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर जर पुढे गेलो आपण, पुढची संस्था आहे फिफा. ओके, आणि या फिफाचं जर मुख्यालय बघायला गेलं तर याचं मुख्यालय ज्युरिच, स्वित्झर्लंड या देशामध्ये. त्याच्यानंतर महत्त्वपूर्ण आहे इरिडा ही संस्था. ओके, आणि इरिडा या संस्थेचं मुख्यालय कुठं बघायला गेलं तर ते आहे हैदराबाद, भारतामध्ये. ठीक आहे, अशा काही महत्त्वपूर्ण संस्थेची माहिती आपण आजच्या लेक्चरमध्ये बघितली.